आज आपण अगदी खारीसारखी खुसखुशीत अशी ही करंजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ना साठा लावायची गरज पडते किंवा लेअर्स बनवायची गरज पडते. पिठंच असं मळायचं की अगदी संपेपर्यंत आपली करंजी खुसखुशीत अशी राहिली पाहिजे. हे पहा, रेसिपी खूप साऱ्या टिप्सने सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी आपण यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी येथे मी दोन वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला हलकंसं लालसर होईपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजलं गेलं नाही की मग कुबट असा सारणाला वास येण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित असं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपला कलर सुक्या खोबऱ्याचा चेंज झालेला आहे. आता हे साईडला काढून घेऊयात. तर त्यानंतर यामध्ये एक चमचाभर मी तूप घालते आणि त्यानंतर यामध्ये एक पाव वाटी रवा घालायचा आहे. तो देखील चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. कलर चेंज झालेला आहे, थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तर आता आपलं सारण तोपर्यंत थंड होतंय, तर इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये साधारणतः तीन चमचे रवा घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी चार चमचे वितळलेलं तूप घालते. तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर घालायचं आहे. तर एका वाटीला दोन चमचे अशा पद्धतीने चार चमचे मी तूप घालते. त्यानंतर यामध्ये पाव चमचा पिठी साखर घालायची आहे. पिठी साखरेने आपल्या करंजीला छान असा कलर येतो. तर त्यानंतर आता हे तुपाचं मोहन आहे ते पिठाला चांगलं असं लावून घ्यायचं आहे. त्यामुळे दोन मिनटं आपण चांगलं असं हे मोहन पिठाला चोळून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने चांगलं असं चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर हे अशा पद्धतीने पीठ गोळा करून पाहायचं आहे. पीठ आपलं गोळा होत असेल तर समजायचंच व्यवस्थित आपलं मोहन पिठाला लागलेलं आहे. त्यानंतर आता लागेल तसं यामध्ये पाणी घालत जायचं आहे आणि पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ येथे मी मळून घेते. थोडं थोडं पाणी घालत चांगलं असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, पीठ चांगलं असं मी मळून घेतलेलं आहे. एक पंधरा ते वीस मिनटं हे साईडला मुरण्यासाठी ठेवून देऊयात. पीठ आपलं इथे मुरतंय तोपर्यंत सारणसुद्धा थंड झालेलं आहे. हे मिक्सिंग जारमधून वाटून घेते. तर हे पहा, मिक्सिंग जारमधून हे मी वाटून घेतलेलं आहे हलकंसं ओबडधोबड. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी पिठी साखर, त्यानंतर वेलचीची पूड घालायची, आणि चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हलकंसं मीठ येथे मी वापरलेलं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ असलं की चव आणखीनच वाढते. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपलं करंजीसाठी लागणारं सारण तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही आवडत असेल तर ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. तर इथे आपलं पीठसुद्धा चांगलं असं मुरलेलं आहे. आता बत्त्याच्या साहाय्याने हे पीठ आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. याने काय होतं, पीठ आपलं हलकं होतं आणि करंजी खुसखुशीत व्हायला मदत होते. साधारणतः एक तीन ते चार मिनिटं आपल्याला हे बत्त्याच्या साहाय्याने पीठ ठेचून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर एक लाईक करायलाही विसरू नका आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की जाऊन सबस्क्राईब करा. बत्त्याच्या साहाय्याने ठेचून पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आणि हे पहा अशा पद्धतीने रोल करून तुम्ही हे पीठ कट करून घेऊ शकता किंवा तुम्ही याचे छोटे छोटे तुम्हाला जसे हवे त्या पद्धतीने गोळे तयार करून घेऊ शकता. तर हे पहा अशा पद्धतीने रोल तयार करून मी हे कट करून घेते. तर हे पहा इथे एक पारी मी लाटून दाखवते. तर जास्त जाडसर नाही, पातळ अशी आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. तर इथे पीठ आपण चांगलं असं बत्त्याच्या साहाय्याने ठेचून घेतल्यामुळे छान हलकं पीठ होतं आणि पारीसुद्धा अगदी पटापट आपली लाटली जाते. हे पहा अशा पद्धतीने पातळ पारी लाटून घ्यायची आहे. आता यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. जमेल तितकं आपल्याला सारण भरायचं आहे, म्हणजे आपल्या करंज्या अजिबात पोकळ होत नाहीत. आता सारण भरल्यानंतर हलकंसं मी दूध लावून घेते, म्हणजे व्यवस्थित आपली करंजी बंद होईल. तर हे पहा इथे आपली करंजी तयार झालेली आहे. तर बाकीच्या सगळ्या करंजी मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. वाटल्यास तुम्ही हे चिरूनसुद्धा घेऊ शकता. तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे आणि तेलामध्ये आता एक एक करत या करंज्या मी सोडते. जस जशा करणार तस तशा या करंज्या लगेचच तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली करंजी जी आहे ती छान अशी फुलली जाते. आणि लक्षात ठेवा इथे करंजी लो टू मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायची आहे, म्हणजे बऱ्याच वेळ खुसखुशीत अशा राहणाऱ्या आपल्या करंज्या तयार होतात. जर आपण हाय फ्लेमवर ही करंजी तळली तर मग लगेचच करंजी लालसर होते आणि मग ती मऊ पडते, त्यामुळे लो टू मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्या या करंज्या बऱ्याच मी तळून घेतलेल्या आहेत. तर हे पहा मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशी आपली करंजी तयार होते, अजिबात कुठेही नरम मऊ पडत नाही. हे पहा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.